नमस्कार, चॅनलवर आपले स्वागत आहे. इतर दिवसांच्या तुलनेत चातुर्मासामध्ये केलेले जप, तप, दानधर्म यांचे फळ कैक पटीने जास्त मिळते. तर चला आज पाहूयात आपण चातुर्मासातील काही नियम. एक, या चार महिन्यात गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा दररोज जाप करावा. दोन, चार महिने दररोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, तसेच देवासमोरही तुपाचा दिवा लावावा. तीन, चातुर्मासात तुम्ही गोपद्य व्रतही करू शकता. ते कसे, तर दररोज अंगणात जी रांगोळी काढाल त्यामध्ये तेहतीस गायींची पावलं काढा व दररोज हळदी कुंकू वाहून नमस्कार करा. या कालावधीमध्ये तुमच्या घरी कुणीही आले तरी त्यांना दूध, चहा किंवा काहीतरी खायला दिल्याशिवाय घालवू नका, कारण या चार महिन्यांमध्ये अन्नदान केल्याने त्याचे कैकपटीने पुण्यफळ प्राप्त होते. पाच, या चार महिन्यांमध्ये तुम्ही गरीब मुलांना वही, पेन किंवा शाळेसाठी उपयोगी वस्तू दान करा, तसेच गोरगरिबांनाही उपयोगी वस्तूंचे वाटप करा. सहा, चातुर्मासामध्ये तुमच्या आसपासच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन झाल्यानंतर मंदिराबाहेर बसलेले गोरगरीब लोक त्यांना उपयुक्त वस्तूंचे दान द्या, तसेच त्यांना अन्नदान करा. सात, चातुर्मासामध्ये तुम्ही वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना जाऊन त्या ठिकाणी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर तुम्हाला तीर्थस्नानाचे पुण्यफल प्राप्त होईल. आठ, चातुर्मासात तुम्ही शक्यतो सकस व सात्विक आहार घ्या, मांस खाऊ नका, तसेच कांदा, लसूण, वांगी असे पदार्थही खाऊ नका. नऊ, चातुर्मासामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही मंत्राचा जप करू शकता. याचे पुण्यफळ तुम्हाला कैकपटीने जास्त प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, तसेच तुमचं मनही प्रसन्न राहील. चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. अकरा, चातुर्मासात तुम्ही कोणतेही पवित्र ग्रंथाचे वाचन करू शकता, जसे की श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचे वाचन करू शकता. बारा, चातुर्मासातील पितृपंधरवड्यात आपल्या पितरांना नैवेद्य देणे तसेच पिंडदान करणे अतिउत्तम ठरते. यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यास समाधान व शांती प्राप्त होते. हे आहेत चातुर्मासातील काही नियम. आपल्याला जो नियम शक्य होईल तो तो व्यवस्थित पाळावा. याशिवाय आणखीही बरेचसे नियम आहेत. हे नियम पाळले तर आपला चातुर्मास नक्कीच शुभ जाईल आणि याचे शुभफळ प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.